नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, यंदाची लोकसभेची निवडणूक ही अतिशय अटीतटीची आणि चुरशीची बघायला मिळाली. खरं तर या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल येत्या चार जूनला लागणारच आहे, पण आज संध्याकाळी त्याचा एक्झिट पोल विविध राजकीय तज्ज्ञाकडून आणि विविध प्रसारमाध्यमातून सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी बघायला मिळतोय. खरं तर नेमका एक्झिट पोल काय असणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. खरं तर ज्यावेळेस सुरुवातीला ही निवडणूक लागली होती त्यावेळेस महाविकास आघाडीचं या ठिकाणी जास्त सीटा येणार किंवा महाविकास आघाडीला मोठं मताधिक्य मिळणार असं चित्र या ठिकाणी होतं. त्याचं कारण हे असंच होतं, कारण लोकांची भाजपमध्ये असणारी नाराजी, दुधाचे प्रश्न, कांद्याचे प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी असल्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील असं अनेकाकडून त्या ठिकाणी वर्तवलं जात होतं. पण आता आलेल्या नक्की एक्झिट पोलच्या माध्यमातून त्या ठिकाणी चित्र वेगळं दिसतंय. नक्की एक्झिट पोल काय आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रामध्ये झालेल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपला सतरा जागा तर शिंदे गटाला सहा जागा मिळण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि त्यासोबत नव्याने गेलेले अजित पवार यांना फक्त एक जागा मिळेल अशी राजकीय तज्ज्ञांकडून सांगितलं जाते. आता महाविकास आघाडीमध्ये असलेले ठाकरे गटांना नऊ जागा मिळतील, त्यासोबत शरद पवार गटाला सहा जागा मिळतील आणि काँग्रेसला आठ जागा मिळतील आणि त्यासोबत अपक्ष उमेदवार एक निवडून येईल असं राजकीय तज्ज्ञाकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे. यामध्ये थोडाफार बदल होण्याची सुद्धा शक्यता राजकीय तज्ज्ञाकडून त्या ठिकाणी व्यक्त केली जाते. महाविकास आघाडीला जवळपास पंचवीस ते सत्तावीस जागा मिळतील आणि महायुतीला बावीस ते चोवीस जागा मिळतील असं सुद्धा राजकीय तज्ज्ञांनी त्या ठिकाणी सांगितलंय. महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक भाजपच्या प्रचार माध्यमाच्या यंत्रणेनुसार किंवा त्यांची जी राजकारणामध्ये स्ट्रॅटेजी असेल किंवा त्यांची यंत्रणा असेल ही लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीची पोहोचल्याचं चित्र या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वांना बघायला मिळेल. खरं तर मध्यंतरच्या काळामध्ये ठाकरेला मुख्यमंत्री पदावरून दूर जावं लागलं, त्यामुळे ठाकरेमध्ये मोठी सहानुभूती होती आणि ठाकरेंच्या मोठ्या प्रमाणात जागा येतील असं सांगितलं जात होतं, पण ते चित्र या ठिकाणी सध्याला नाही. शरद पवारांचा झंझावात दौरा हा सुद्धा त्या ठिकाणी फेल ठरल्याचं चित्र दिसतंय. खरं तर ही सुरुवातीची निवडणूक सत्तर तीस वाटत होती, ती मध्यंतरीच्या निवडणूक लागल्यापासून पन्नास पन्नास वरती आली आणि आता त्या ठिकाणी चित्र त्या ठिकाणी वेगळं बघायला मिळतंय. खरं तर आत्ताचा हा एक्झिट पोल चार जूनला मतपेटीतून जर बाहेर आला तर महाराष्ट्राचं चित्र त्या ठिकाणी नक्कीच वेगळं असेल.